आज मार्केटमधून मी पाच सहा भाज्या घेऊन आली होती बरं का, आणि त्यामधून मी विचार करत होती कोणती बनवू. पहिला शेवगा घेतला होता हातामध्ये, विचार केला शेवगा बनवू का. अक्षय बोलतो मला नाही शेवगा खायचा आहे. मग नंतर मी फ्लावर आणि वाटाणा बटाटा मिक्स करणार होती, तर ते विचारले की वा फ्लावर वाटाणा बटाटा मिक्स भाजी बनवू का, तर बोलला नको, ते पण खायची इच्छा नाही आहे. मग म्हणलं कोबी बनवू, मग बोलतो तेही नको. आणि मग हळूच बोलतो पावभाजी बनव ना, किती दिवस झालं तू पावभाजी बनवली नाही. मग मी पण विचार केला अरे हां एक वर्ष झालं असेल पावभाजी बनवली नाही आहे, एवढ्या भाज्या आणल्याच आहेत मी आता बनवते. ऑलरेडी वाटाणा तर फ्रोझनवाला होता फ्रीजमध्ये, बीट, बटाटा, शिमला मिर्च, टोमॅटो, फ्लावर सगळ्या भाज्या घेतल्या एकत्र, धुतल्या खळाखळा स्वच्छ, वरची साल वगैरे काढली. जास्त टाईम नाही लावला बरं का, खूप झटपट मी हे बनवलं आहे. आणि खरोखर पावभाजी एक अशी भाजी आहे ना, सगळ्यात फास्ट बनते मी तर म्हणेल, आणि एवढी चविष्ट. मी म्हणेल की मी आता जशी पावभाजी बनवते सेम तुम्ही तसं फॉलो करा, सेम बनवा आणि बघा काय जबरदस्त चवीने पावभाजी बनते. आणि इथे पावभाजी बनवायला जास्त काय मसाले गोळा करत बसायची गरज नाही, ते तुम्हाला आता मी सांगेलच पुढे. तर बघू शकता इथे मी एक फ्लावर घेतला, आता त्याला मी कट करून घेते. याला काय जास्त निवडत बसायचं नाही या फ्लावरला, फक्त एवढं चेक करायचं की किडे वगैरे आहेत का, आणि जर नसेल दिसले किंवा दिसले तरी आपण काय करायचं, यासाठी एक टोपामध्ये मी पाणी घेते आणि याला धुवायचं एका पाण्याने, नंतर ह्याला गरम पाणी करायला ठेवायचं आणि त्याच्यामध्ये हे फ्लावर टाकून अर्धा एक चमचा मीठ टाकून ह्याला गरम करायला ठेवायचं. आता मग त्याने काय होणार की त्याच्यामध्ये जे पण किडे असतील ते सगळे बाहेर येणार आणि मग ते नंतर आपण दोन पाण्याने धुवायचं. तर आता मी ते सांगेल पुढे, तोपर्यंत ते पाणी गरम होतंय. इकडे मी या भाज्या कट करून घेते. यामध्ये मी एक शिमला मिर्च घेतली आहे जी कट करून घेतली आहे. आता तुम्ही म्हणाल किती मोठं कापलं आहे, तर आता सांगते. हे मी मोठं कापून घेतलं यासाठी हे उकडल्यावर ह्याचं सर्व एकत्र वाटण करायचं आहे, कुटाणा करायचा आहे पूर्ण. तर बीट होता, बीटाने कलर खूप छान येतो, बीट चांगला असतो, हेल्दी असतो आणि याला एक्स्ट्रा दुसरा लाल कलर टाकायची आपल्याला आवश्यकता नाही. फूड कलर खूप हानिकारक असतात आरोग्यासाठी, तर म्हणून अवॉइड करायचा, कारण आपल्याकडे भरपूर ऑप्शन असतात कलर येण्यासाठी. तर त्यासाठी मी इथे बीट टाकलेलं आहे. तर सगळ्या भाज्या स्वच्छ धुवून कट करून घेतल्या होत्या, तर त्या मी एका कुकरमध्ये टाकल्या एकत्र. आणि हे बघा फ्लावर उकडलं होतं, उकडलं म्हणण्यापेक्षा गरम केलं होतं फक्त ह्याचं पाणी, आणि त्याला दोन पाण्याने धुतलं परत आणि मग ह्याला तुकडे करून ह्यामध्ये टाकून घेते. तर याप्रमाणे माझ्या ह्या सगळ्या भाज्या झाल्यात घालून. तर वाटाणा मला मार्केटमध्ये मिळाला नव्हता, ओला वाटाणा, तर मी हे फ्रोझनवालाच ओला वाटाणा आहे, तर ह्यापैकी एक मुठभर असा मी इथे फ्रोझन वाटाणा घेते आहे, ग्रीन पीस. आणि हे बघा कसं ह्याला फ्रोझन केल्यामुळे सगळं बर्फ लागून बसलं. आता त्यासाठी ह्याला एका टोपात टाकून धुते. आणि आता इथे मी कॉर्न पण घेतलेत. येता येता मला त्या गाडीवरती एकदम स्वस्तात चांगले कॉर्न दिसले होते, तर हे पण मी यामध्ये टाकते.
आणि पाण्याने धुतलं हे वाटाणा, दोन ग्लास इतक्या मापाने मी यामध्ये पाणी टाकलं. तर आता कुकरला झाकण लावून घ्यायचं आणि मग गॅसवरती कुकर ठेवायचा. तीन ते चार शिट्ट्या होईपर्यंत चांगलं मऊ असं त्याला शिजू द्यायचं. आता हे शिजेपर्यंत आपण गप कशाला बसायचं, इकडे ओट्यावरती आहे ना ओटा साफ करून घेतला बरं का. आणि आता इथे कांदा कापून घ्यायचा. कांदा भरपूर लागतो, तसे मी यामध्ये आता तीन कांदे टाकणार आहे. तीन कांदे बारीक कापून जेव्हा भाजीला फोडणी देऊ त्यावेळेस याला चांगलं भाजून टाकायचं. तर त्या अगोदर इथे मी बारीक तीन कांदे कापून घेतलेत आणि याला या इकडे एका डिशमध्ये ट्रान्सफर करते, म्हणजे ओट्यावरती दुसरं काम करायला रिकामं. आता इथे मी लसूण सोलून घेतलं आहे आणि सोबतच इथं अर्धा इंच एक इंचभर आलं जे आहे ते बारीक कापून असं चेचून घेते. ते चेचायला दुसरं काय भेटलं नाही तर मी ह्या लाटण्यानेच ह्याला असं चेंबून घेतलं आहे. हे पण एक साईडला काढायचं. आता इथे मी परत एक बारीक शिमला मिर्च कापून घेतली आहे. थोडेसे वाटाणे परत मी धुवून घेतलेत आणि थोडे कॉर्न. आता काय करायचं, ते आता तिकडे उकडलेलं आहे, कुकर मी बाजूला ठेवला आहे. आता ते थोडंसं थंड होईपर्यंत. आता काय करायचं, एक पसरट कढई घेतली मी, पसरटच घ्यायची बरं का, कारण पावभाजी बनवलं म्हणजे दोन टाईम तर ताव मारलाच पाहिजे, म्हणून जरा भाजी जास्त बनवते इकडं, म्हणून जरा पसरट मोठी कढई इथे मी घेतली आहे, म्हणजे रोजच्याच वापराची आहे. त्यामध्ये मी बटर टाकली आहे, बटर पण चांगलंच म्हणजे भरपूर टाकली म्हणा. आणि त्यानंतर यामध्ये सगळा बारीक कापलेला कांदा ह्यामध्ये टाकून चांगलं परतवून घेते. नंतर एक शिमला मिर्च बारीक कापली होती, एक हिरवी मिरची कापली होती बारीक, जरा झणझण तिखटपणा यावा म्हणून, ते देखील यामध्ये टाकून छान लालसर होईपर्यंतच परतवायचं. आता ते इकडे छान लालसर होईल तोपर्यंत मी काय करते, एक टोप घेतलाय माझा नेहमीचा पीठ मळायचा असा पसरट, त्यामध्ये कुकरमध्ये हे उकडलेल्या सगळ्या भाज्या काढून यामध्ये घ्यायचा. तर इथे बघू शकता कसलं लाल पाणी, तर ते आहे बीटचं पाणी. तर असं लाल झालेलं आहे, छान कलर सुटतो बरं का. आता तर हे म्हणजे चेंबलं नाही अजून, चेंबल्यावरती छान कलर होतो. तर मी असं स्मॅश करून घेते सर्व स्मॅशरने. तर बघू शकता अगदी लालसर असं छान पूर्ण पावभाजीचा असा रगडा बनलेला आहे. आता हे तुम्हाला पाणी पाणी दिसत असेल, पण जसं आपण ह्याला फोडणी देऊ ना, वरून कुठल्याही प्रकारचं पाणी टाकायची गरज नाही, कारण हे पाणी अगोदरच मी टाकलेलं आहे, कारण सगळ्या भाज्यांचं जीवनसत्व ह्या पाण्यामध्ये उतरून पूर्ण चव एकदम चांगली लागते म्हणून. आणि नंतर पाणी टाकायची गरज नाही. आणि हे जसं आपण फोडणी देऊन ह्याला टाकतो ना कढाईमध्ये, तर ते अपने आप थिकनेस यायला स्टार्ट होतो.
ओके, तर मग इथे मी कढई जी ठेवली होती त्यातला कांदा, शिमला मिर्च, मिरची चांगली भाजली होती. नंतर त्यामध्ये मी अर्धा चमचा हळद आणि माझा तो वाला पावभाजी मसाला संपला होता तर मी हे परत आणलेला आहे. दोन पाकिट काय पाच किंवा दहा रुपयाला भेटतात ते वाले टाकले. घरामध्ये जे लाल तिखट असतं नक्की तो वाला पण लाल तिखट एक चमच्यावर टाकायचा. आणि मी जेव्हा हे उकडायला ठेवलं होतं सगळ्या भाज्या त्यावेळेस अर्धा चमचा मीठ टाकलं होतं, कारण सगळ्या भाज्यांमध्ये मीठ जाऊन बसावं म्हणून. तर इथे मी आता मीठ अजून टाकलेलं नाही, कारण पावभाजीच्या मसाल्यामध्ये पण मिठाचा वापर केला जातो आणि भाज्या सगळ्या चांगल्या शिजून गळून आलेल्या असतात. जेव्हा हे चाटून बघायचं की मीठ किती लागणार आहे तेव्हाच ते गरजेनुसार मीठ टाकायचं. तसं मी टाकलेलं आहे यामध्ये नंतर. आणि माझा मीठ टाकायचा व्हिडिओ पण स्किप झाला आहे बरं का, हे नंतर टाकायचा. तर मग नंतर जे मी स्मॅश केलेली भाजी होती ह्यामध्ये टाकले. आता बघू शकता केवढं दाटसर वाटतंय सगळं. आणि हे मी खाता खाता सगळंच असं बारीक लागलेलं पण चांगलं नाही वाटत, तर दाताखाली असा हे कॉर्न किंवा हा वाटाणा आला की चांगला असतो. तर हे एकदम नरम होते, सॉफ्ट. आणि आपण अजून पाच ते दोन तीन मिनिट तरी हे कढाई गॅसवरती ठेवणारच आहे मंद आचेवर छान. तर तोपर्यंत ह्यामध्ये पण पावभाजीची चव उतरते आणि ते पण छान ह्यामध्ये विरघळून जातात वाटाणा आणि कणीस मक्याचं. तर हे इकडे चांगलं हलवून घेते आणि दोन मिनटासाठी ह्याला असंच गॅसवरती ठेवून टाकते. आणि आता इथे मी पाव भाजायला घेतलेत. आणि बरेच जण मधून कापून त्याला आतमध्ये परत पावाची भाजी लावून अशी भाजून वगैरे घेतात, तशी गरा-, करायची पण काही गरज नसते. हे ताजे ताजे मी फ्रेश, अ, आपल्या बेकरीतून पाव घेऊन आलेत आणि त्याला छान लादी आखी ठेवायची तव्यामध्ये, दोन्ही साईडला बटर लावायचं आणि भाजून घ्यायचं. आणि इथे मी आता कोथिंबीर टाकून गार्निश केले, बघू शकता. आणि सुगंध तर काय सुटलाय काय सांगू तुम्हाला. आणि बघू शकता एवढी छान अशी थिक पावभाजी झालेली आहे रेडी. आणि यामध्ये मी थोडासा बटर टाकून घेतला परत वरून आणि अशी पावभाजी रेडी आहे पूर्ण कढई भरून. दोन टाईम चार माणसं ताव मारू शकतात पोट भरून. खूप झटपट बनते बरं का ही पावभाजी, खूप म्हणजे खूप लवकर मी बनवली आहे. अक्षयला अक्षरशः उप-, उपवास होता दिवसभर. तर आता मी ते ताट वाढायला घेतलं आहे आणि, अ, एका अशा छोट्या गोल डिशमध्ये मी भाजी काढून घेते आणि पाव तर भाजून ठेवलेच होते. तर, अ, एक साईडला मी काकडी, कांदा वगैरे पण बारीक कापून घेतला आहे असा याप्रमाणे. तर असा कांदा वरून छान टाकून घ्यायचा आणि काकडी ज्यांना जेवढी पाहिजे तेवढी ते लागेल तसं घेऊ शकतात. तर मी कापून ठेवले बरीच इथं. आणि हो, तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत आहात त्याबद्दल तुमची मनापासून आभारी आहे. जर तुम्ही माझ्या या मूडी अँड फूडी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज करा. आवडला असेल तर एक लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही पण या पावभाजी खायला. आणि भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.